बायको मालकासोबत रोज पण खोलीमध्ये. एक दिवस नवऱ्याने बायकोला मालकाच्या खोलीत बघितले. ते बघून तो नंतर नवऱ्याने मालकासमोर बायकोला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नवरा रात्रंदिवस मेहनत करत होता. तो जिथे ज्या मालकाकडे कामाला होता तोच मालक त्याच्या बायकोला खोलीमध्ये. एक दिवस नवरा अचानक त्या मालकाकडे आला आणि बायकोला मालकासोबत, बायको आणि मालक खोलीमध्ये असे होते आणि ते त्याने बघितले आणि तो तिथेच नंतर त्या मालकासमोर बायकोला, नंतर मालक आणि त्याची बायको मेघना आणि तिचा नवरा प्रदीप दोघे सुखाने त्यांचा संसार करायचे. अगोदर तर दोघे एकमेकांना समजून घेत होते आणि चांगले वागत होते. दोघांच्या मनात एकमेकाबद्दल प्रेम होतं आणि समजूतदारपणा. अगोदरपासून मेघाला चांगलं राहायची सवय होती आणि प्रदीप तर दिवसभर मेहनत करायचा, त्यामुळे त्याला स्वतःकडे लक्ष देणं होत नसे आणि मेघनाला असं आवडत नव्हते. ती तर तिच्या नवऱ्याला अधूनमधून टोकायची की थोडं चांगलं राहत जा. पण प्रदीप एकदम साधारण होता, त्याला काही तसलं पटत नव्हतं आणि मेघनाचं असं नटून थटून राहणं त्याला आवडत नव्हतं. प्रदीप सकाळी कामावर जायचा आणि संध्याकाळी घरी यायचा. पूर्ण दिवस त्याचा कामावर जात होता आणि घरी आल्यानंतर तो दिवसभर कामावरून दमून आल्यावर आराम करायचा. त्याच्याकडे वेळ नव्हता की मेघनासोबत थोडं बोलावं आणि तिच्यासोबत थोडा वेळ बसावं. तो तर दिवसभर दमलेला असायचा. घरी आल्यानंतर लगेच जेवण करून तो आराम करायचा. प्रदीप जिथे कामाला होता तो मालक कधी कधी प्रदीपच्या घरी यायचा आणि येऊन प्रदीपची बायको मेघनासोबत जास्त वेळ बोलायचा. जेव्हा पण तो मालक घरी यायचा तेव्हा मेघना एकदम नटून तटून राहत. मालक घरी आल्यावर त्याची पूर्ण नजर मेघनाकडे असायची आणि मेघनाची नजर त्या मालकावर असायची. आता इशाऱ्या इशाऱ्यामध्ये त्यांचं. मेघनाला एक दिवस त्या मालकाने घरी बोलावले आणि ती त्या मालकाच्या घरी गेली. 2 तास ते दोघे खोलीमध्ये आणि नंतर ती घरी गेली. तिला घरी यायला संध्याकाळ झाली होती.
तिच्या अगोदर तिचा नवरा प्रदीप घरी आला होता. त्याने बघितले की मेघना बाहेरून येत आहे आणि एकदम नटून थटून होती ती. प्रदीपने तिला विचारले की एवढा वेळ कुठे गेली होतीस? मेघना म्हणाली, माझ्या मैत्रिणीच्या घरी गेले होते, तिचा वाढदिवस होता म्हणून. मेघना आता रोज पण काहीतरी खोटं कारण प्रदीपला देत होती आणि ती प्रदीपच्या मालकासोबत प्रदीपच्या माघारी ते सर्व. प्रदीपला तर काही कल्पना पण नव्हती. एकदा त्याचा एक मित्र त्याला भेटला आणि म्हणाला, प्रदीप, वहिनीला मी मालकाच्या घरी बघितले, काही काम वगैरे होते का? प्रदीप थोडा विचारात पडला की मेघनाला तर मालकाकडे काही काम नव्हते, मग ती का गेली होती? घरी आल्यानंतर त्याने मेघनाला विचारले तर मेघना म्हणाली, मला काय काम आहे तुमच्या मालकासोबत? तिने सांगितले की तुमच्या मित्राने दुसरं कोणाला तरी बघितलं असेल. प्रदीपला पण तेच वाटलं की दुसरं कोणाला बघितलं असावं. एक दिवस काहीतरी कामानिमित्त प्रदीप दुपारी मालकाच्या घरी गेला. मालकाच्या घरी तर कोणी दिसत नव्हते. दुपारची वेळ होती. त्याला वाटलं की मालक त्याच्या खोलीमध्ये आराम करत असेल. त्यामुळे तो मालकाच्या खोलीकडे गेला आणि त्याने त्याच्या बायकोला मालकासोबत. मेघना आणि प्रदीपचा मालक दोघे खोलीमध्ये होते आणि प्रदीप अचानक गेला. त्याने त्याच्या बायकोला तसे बघून मालकासमोरच तिला म्हणाला, आजपासून तुझं आणि माझं नातं संपलं. प्रदीप निघून जातो आणि नंतर प्रदीपची बायको मालकाला बोलते की आता तर माझ्या नवऱ्याने माझ्यासोबत नातं तोडलं, मग मला तुमच्याशिवाय कोणी नाही. मालकाने तर मेघनाला तिथून काढून दिले आणि परत भेटू नको असे सांगितले. मेघना तर आता कुठलीच राहिली नव्हती. प्रदीपने तिला परत कधी स्वीकारले नाही. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.